तुम्ही प्रसिद्ध mulshi pattern हा सिनेमा पाहिलाच असेल ना? मग त्यातली प्रवीण तरडे यांचं कामही पाहिलं असेल. तर हा सिनेमा म्हणजेच आज पुण्यात नागवेलीसारख्या वाढलेल्या गुंड टोळ्यांची कहाणी आहे. अगदी त्याच कारणाने हे गुंड तयार झालेत. त्यातलाच एक म्हणजे gaja marne. हे नाव पुणे जिल्ह्यात गेल्या काही वर्षांपासून दहशत निर्माण करण्यासाठी वापरलं जातंय. पण त्याला एक चूक भोवली आणि पोलिसांनी त्याला जेरबंद करून थेट मकोकाच लावला. केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol यांच्या निकटवर्गीयाला gaja marne टोळीनं मारहाण केली. ज्यांना मारहाण केली होती त्यांचं नाव होतं देवेंद्र जोग. व्यवसायानं ते अभियंता आहेत. मारहाण केल्याप्रकरणी कुख्यात गुंड gaja marne याच्यासह त्याच्या टोळी विरोधात मकोका कायदा अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे आणि आता त्याला तीन मार्च पर्यंत पोलीस कोठडी सुद्धा सुनावण्यात आली आहे. gaja marne याच्यासह अन्य तीन गुंडांनाही आता अटक करण्यात आली आहे. पण gaja marne याच्या अटकेनंतर अनेक गोष्टींची पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे. पुण्यात वाढत चाललेली गुन्हेगारी, गजा मारणेसारखा गुंडांची वाढत चाललेली दहशत, अशा गुंडांना राजकारणातून मिळणारा पाठिंबा आणि या सगळ्यामुळे तरुणांसमोर हिरो म्हणून उभा राहणारा gaja marne. हा gaja marne नेमका आहे तरी कोण? पुण्यात त्याची दहशत कशी निर्माण झाली? त्याच्या डोक्यावर कोणत्या राजकीय नेत्यांचा हात होता? मुळात तो इतका मोठा झालाच कसा? याआधीही त्याला मकोका अंतर्गत अटक करण्यात आली होती. काय झालं त्या केसेसचं? या आणि अशा महत्त्वाच्या विषयावर आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. कोयता गँग, त्यांचे कारनामे, गुंडांच्या भर दिवसा हत्या, ड्रग माफियांचा उच्छाद अशा अनेक गुन्हेगारी कारवायांनी पुणे शहर असुरक्षित बनलंय. खरं तर पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे असं म्हणतात, पण या पुण्याला ग्रहण लागलंय ते गुन्हेगारीचं. त्याला अनेक कारणं आहेत. त्यात राजकीय नेत्यांचा मस्तवालपणा, मुजोरी आणि दादागिरी हा महत्त्वाचा भाग आहे. राजकीय वर्चस्व निर्माण करणारा बेरोजगार तरुणांना हाताशी धरून त्यांच्याकडून दादागिरी करून घेणारे हे नेते धन्यता मानतात. gaja marne ही त्यातलंच आहे. murlidhar mohol यांच्या जवळच्या कार्यकर्त्याला मारहाण झाली तेव्हा gaja marne उपस्थित नव्हता, पण त्याच्या टोळीतल्या गुंडांनी हा प्रकार केला म्हणून त्याला सुद्धा अटक करून मकोका लावण्यात आलाय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी यावेळी कोणतंही दडपण येऊ दिलं नाही. gaja marne सोमवारी संध्याकाळी पाचच्या सुमारास स्वतः कोथरूड पोलीस ठाण्यात हजर झाला आणि यावेळी पोलिसांनी त्याला अटक केली. कार्यकर्त्याला जी मारहाण झाली होती तेव्हा gaja marne तिथे सहभागी झाला नव्हता, पण टोळी प्रमुख असल्यामुळे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी त्याच्यावर मकोका लावणार असल्याची माहिती दिली. आता हा gaja marne नेमका आहे तरी कोण, ते आधी आपण जाणून घेऊयात. पुण्याच्या गुन्हेगारी जगतातलं मोठं नाव म्हणजे गजानन मारणे उर्फ gaja marne. पुण्याचे मालक, महाराज अशा अनेक नावांनी तो प्रसिद्ध आहे. गजानन मारणेचं मूळ गाव मुळशी तालुक्यात आहे, म्हणजे mulshi pattern या सिनेमात दाखवलेलंच मुळशी. gaja marne हा मारणे टोळीचा म्होरक्या आहे. म्होरक्या म्हणजे त्यानेच ही टोळी स्थापन केली असं म्हणा ना.
mulshi pattern सिनेमात दाखवल्याप्रमाणे जमीन व्यवहारातली दलाली आणि खंडण्यांमधून gaja marne आणि गणेश घायवळनं भरपूर अवैध पैसा कमवला आणि बघता बघता कुख्यात गुंड म्हणून प्रसिद्ध झाला. घायवळ आणि मारणे टोळीला मानणारे अनेक तरुण तयार झाले आणि त्यामुळे त्यांचं वर्चस्व सुद्धा वाढू लागलं. पण या दोघांमध्ये वाद झाला आणि मारणे टोळी आणि घायवळ टोळीमध्ये गँगवॉर सुरू झालं. या टोळ्यांच्या वर्चस्वामुळे खुनाच्या अनेक घटना घडल्या आहेत. Gaja मारणेवर आतापर्यंत अनेक गंभीर गुन्हे सुद्धा दाखल आहेत. पप्पू गावडे आणि अमोल बधे खून प्रकरणामध्ये gaja marne याला अटक सुद्धा झाली होती. या खून प्रकरणात न्यायालयानं त्याला शिक्षा सुद्धा दिली होती. त्यानंतर gaja marne तीन वर्ष पुण्यातील येरवडा कारागृहात होता. त्यानंतर त्याची नवी मुंबईतल्या तळोजा कारागृहात रवानगी करण्यात आली. पण पुराव्याअभावी गजानन मारणे त्याच्या साथीदारांची नंतर न्यायालयानं सुटका केली. आता केंद्रीय राज्यमंत्री murlidhar mohol याच्या निकटवर्गीयाला मारहाण केल्याप्रकरणी gaja marne पुन्हा एकदा चर्चेत आलाय. मुळात एवढा मोठा गुंड तरीही त्यावर कारवाई होऊन सुद्धा तो एवढ्या सहज कसा काय तुरुंगातून बाहेर येतो? आताच्या ताज्या प्रकरणात त्याच्यावर चौथ्यांदा मकोका लावण्यात आलेला आहे. म्हणजे याआधी तीन वेळा मकोका लावण्यात आलेला असूनही त्याने नवा गुन्हा हा केलाच. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे राजकारणी लोकांचा पाठिंबा. गजाला अटक जरी झाली तरी त्याला जामीनही तेवढ्याच सहजतेने मिळतो. इतकंच काय तर त्याला जामीन मिळाल्यानंतर त्याला भेटायला जाणारे हे राजकारणीच असतात. त्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार सुद्धा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील निलेश लंके यांनी सुद्धा गुंड gaja marne याची भेट घेतली होती. त्यानंतर निलेश लंके यांनी त्याच्याकडून सत्कार सुद्धा स्वीकारला होता. त्यामुळे बराच राजकीय वाद सुद्धा रंगला होता. गुंड gaja marne याची पत्नी जयश्री मारणे ही सुद्धा राजकारणात सक्रिय आहे. दोन हजार बारा ते सतरा मध्ये ती मनसेकडून नगरसेविका सुद्धा झाली होती. त्यानंतर तिनं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. असं हे गजाचं राजकीय पाठबळ. तो सगळ्यांनाच हवा असतो. त्याच्याकडून अवैध कामं करून घेतली जातात. गजाची दहशत तर आहेच, पण त्याचं फॅन फॉलोइंग सुद्धा तेवढंच तगडं आहे. बेरोजगार युवक, भरकटलेले टपोरी पोरं त्याच्या नादी लागतात. त्याला आपला आदर्श सुद्धा मानतात. त्यांचं रक्त गरम असतं, त्यामुळे त्यांना gaja marne हा रॉबिन हुड वाटतो. पण मुळात त्याच्या नादी लागून अनेक युवकांनी आपलं आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त केलंय आणि Gaja मारणेला राजकीय नेत्यांनीच मोठं केल्यामुळे त्याच्यासोबत राहिल्यानं आपल्याला काहीही होणार नाही असं या तरुण पिढीला वाटतं. पप्पू गावडे आणि अमोल बुधे हत्या प्रकरणात Gaja मारणेला अटक करण्यात आली होती. या प्रकरणात त्याला सात वर्षांची शिक्षा सुद्धा सुनावण्यात आली होती. तो तीन वर्षांनी जेल बाहेर आला. तो जेल बाहेर येताच त्याची तळोजा जेल ते मुंबई पुणे महामार्ग अशी रॅली सुद्धा काढण्यात आली होती. एखाद्या गुंडाचं उदात्तीकरण करणारा समाज यावेळी आपल्याला पाहायला मिळाला होता. या रॅलीमध्ये तब्बल सहाशे गाड्यांचा ताफा होता. गुंड gaja marne आणि त्याच्या टोळीनं काढलेला हा रोड शो चर्चेचा विषय ठरला होता आणि यावरूनच त्याची दहशत कमी होण्यापेक्षा आणखीनच वाढत चालली आहे हे यावरूनच स्पष्ट होतं.
तीन वेळा मकोका, तीन हत्या, सहा वेळा खुनाचा प्रयत्न, किडनॅपिंग, शस्त्र बाळगणं हे आणि असे कितीतरी गुन्हे गजावर आजपर्यंत लावण्यात आलेले आहेत. आणि असं असूनही शासन त्याला तुरुंगात ठेवण्यात अपयशी का होत आहे? आता सुद्धा अभियंता देवेंद्र जोग यांच्या मारहाणी प्रकरणात स्वतः गजानन मारणे कोथरूड पोलीस ठाण्यात हजर झाला आणि यावेळी पोलिसांना त्याला अटक केली. म्हणजे तो स्वतः आला नसता तर कदाचित त्याच्यावर कारवाईही झाली नसती किंवा पकडला गेला असता तर लगेचच त्याला जामीन सुद्धा मिळाला असता, यात काहीच शंका नाही. आणि त्याला मिळणारी राजकारणाची साथही तेवढीच जबाबदार आहे. आणि असं असेल तर एक काय, दोन काय किंवा त्यापेक्षा जास्त काय, गुन्हे हे होतच राहणार आणि राजकारणी अशाच गुंडांच्या पाठीशी उभे राहणार आणि नंतर हेच राजकारणी गुन्हेगारी कधी संपणार असा प्रश्न पोलिसांना विचारणार. तुम्हाला या सर्व प्रकरणावर काय वाटतं? गुन्हेगारांना मिळणारा राजकारणाचं प्रोटेक्शन गुन्हेगारीला वाढवतंय का? यामुळे गजासारखे गुंड तरुण पिढीचा आदर्श बनतायत का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.